आज 500 भाग पूर्ण होत आहेत. असं वाटतं की यार मजा आली. आम्ही वेगवेगळ्या गोष्टी करत गेलो, खूप वेगवेगळी पेंटिंग्स करावीत तशा गोष्ट प्रकारचा त्याचा स्क्रीन प्ले घडत गेला आणि आमची कामं होत गेली. मी खरं सांगू का, डार्क ब्लॅक किंवा अशा मी कलर शेड देत नाही. काय कसं आहे, बेसिकली दृष्टिकोन तो असतो बघण्याचा. तुमचा दृष्टिकोन वेगळा असेल, पॉझिटिव्ह असेल तर तुम्हाला ते डार्क वाटत नाही. आम्ही शक्यतो मुलांना TV आणि मोबाईलपासून थोडं लांबच ठेवलं आहे आणि त्याला सांगितलं की तुला या क्षेत्रात यायचं असेल तर आधी शिक. खरं तर मला शेखरसारखं Rahul Mehendaleला व्हायला आवडेल.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे तुमच्या लाडक्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच Satvya Mulichi Satavi Mulgi या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुम्हाला सगळ्यांचे आवडते शेखर म्हणजेच राहुल सर. सर, कसे आहात?
मस्त.
बरं सर, मालिकेने 500 भागांचा टप्पा पूर्ण केलाय. पहिला एपिसोड तुम्हाला आठवतो का? तेव्हापासून ते आता 500 भाग पूर्ण होईपर्यंतचा प्रवास कसा होता शेखर म्हणून?
पहिला एपिसोड आठवतोय आणि पहिल्या एपिसोडच्या आधी आम्ही जेव्हा लुक टेस्टसाठी भेटलो होतो तोही दिवस आठवतोय. मी ठाण्यात भेटलो होतो आणि मग चर्चा झाली होती काय कसं करायचं, कॅरेक्टर कसं जाणार आहे, काय काय घडणार आहे. एक वन लाईन अशी होती की माझा मुलगा जो अद्वैत आहे त्याच्या प्राणासाठी काहीही करायला तयार आहे हा बाप. ही लाईन मला माहिती होती. त्यामुळे पहिला एपिसोड आम्ही इथेच शूट केला होता. पहिला दिवस इथलाच होता. त्याच्यामुळे त्याची एंट्री होता. तो लंडनवरनं परत आलेला असतो आणि त्याचा बर्थडे असतो आणि मग तो येतो आणि मग अशी ती गोष्ट होती त्या दिवशीची. पण मजा आली. त्याच्यानंतर मी वावशीला शिफ्ट झालो. तोही प्रवास खूप छान होता आणि आज 500 भाग पूर्ण होत आहेत. असं वाटतं की यार मजा आली. आम्ही वेगवेगळ्या गोष्टी करत गेलो. म्हणजे खूप वेगवेगळी पेंटिंग्स करावीत तशा गोष्ट प्रकारचा त्याचा स्क्रीन प्ले घडत गेला आणि आमची कामं होत गेली. आणि हा जो जॉनर आहे बेसिकली या मालिकेचा जो विषय आहे तो अद्भुत रसातला आहे. त्यामुळे अद्भुत घटना घडत असतात, अद्भुत गोष्टी घडत असतात. जग हेच आहे, जगातली माणसं पण हीच आहेत, फक्त हे जग एका वेगळ्या प्रिझममधनं बघितलं जातं आहे. त्यामुळे घटना वेगळ्या घडत आहेत, अद्भुत घडत आहेत. आणि अद्भुततेकडे बघताना करायचं नॉर्मलच आहे, सटलच आहे, आत्ताचं करायचं आहे, नेहमीच्या आयुष्यातलं करायचं आहे. त्यामुळे हे खूप चॅलेंजिंग होतं आणि हा प्रवासच त्यामुळे खूप गमतीशीर म्हणेन, खूप काय म्हणायचं
चॅलेंजिंग.
चॅलेंजिंग, अभ्यासपूर्वक असा होता.
अगदीच सर, म्हणजे मालिकेने 500 भागांचा एपिसोड तर पूर्ण केलाच आहे, पण तुम्ही म्हणालात की जॉनर वेगळा आहे, डार्क जॉनर आहे आणि अशा वेळी एकतर ही रिस्क असते की असा जॉनर प्रेक्षकांना आवडेल का, आणि त्यात मालिकेचा स्लॉट पाहिला तर 10:30, म्हणजे हे सुद्धा खूप अगेन चॅलेंजिंग आहे, पण तरी सुद्धा 500 भागांचा टप्पा पूर्ण करणं. मग तुम्हाला असं वाटतं का की जेव्हा कथा चांगली असेल तेव्हा टाइम मॅटर करत नाही?
खरं आहे, म्हणजे कथा चांगली असेल आणि तुमचे प्रयत्न प्रामाणिक असतील ना, तर प्रामाणिकतेला नेहमीच यश मिळतं. वेळ लागतो पण यश नक्की मिळतं. प्रत्येक माणसानं प्रामाणिकपणे ते काम करायला पाहिजे, मनापासून काम करायला पाहिजे, आपलं होऊन काम करायला पाहिजे, मग ते लोकांना आवडतं. आणि 10:30चा आहे हा खरं तर ॲडव्हान्टेज झाला आहे, कारण जनरली मालिका स्त्रिया बघतात, महिला बघतात. पण मला असे असंख्य पुरुष भेटले की त्यांना 10:30 वाजता ते घरी येतात, असं कामं, त्यांची कामं आटपून, नोकरीत धंदे करून, आणि ती 10:30 वाजता मालिका असल्यामुळे ते 10:30 वाजता मालिकाही बघू शकतात आणि ते बघितल्याशिवाय झोपत नाही. अशा असंख्य कमेंट्स मला मिळाल्या. त्यामुळे 10:30 हा आमच्याकरता खरं तर खूप ॲडव्हान्टेज झालेला आहे. 10:30 वाजता आमची मालिका आहे आणि त्यावेळेला असा विषय आलेला आहे. मी खरं सांगू का, डार्क ब्लॅक किंवा अशा मी कलर शेड देत नाही. काय कसं आहे, बेसिकली दृष्टिकोन तो असतो बघण्याचा. तुमचा दृष्टिकोन वेगळा असेल, पॉझिटिव्ह असेल, तर तुम्हाला ते डार्क वाटत नाही. काय समाज म्हटला, जग म्हटलं, भाव म्हटलं की समाज, की वेगळे वृत्त्या येतात, वेगळे काय म्हणतात भावना येतात त्याच्यामध्ये. त्यामुळे तुमचा दृष्टिकोन कसा आहे तो बघण्याचा, तेच महत्त्वाचं आहे. जसं मी मगाशी म्हटलं की जगातली माणसं तिथे फक्त मध्ये प्रिझम टाकलं आणि त्या प्रिझममधनं तुम्हाला ती किरण पडल्यानंतर ते परावर्तित झालेले कसे दिसत आहेत ते प्रत्येकाला वेगवेगळे दिसत असतील. एखाद्याला शेखर असा वाटत असेल, एखाद्याला तसा वाटत असेल, एखाद्याला तो वीक वाटत असेल, एखाद्याला तो जास्त स्ट्रॉंग वाटत असेल, एखाद्याला वाटत असेल यार आपलं चित्र दाखवतोय तो लोकांसमोर, असं वाटत असेल. त्यामुळे मला असं वाटतं की जे लोकांच्या मनातलं आहे, प्रत्येकाच्या मनातलं आहे, ते आम्ही पोचवण्याचा कुठेतरी प्रयत्न करतो.
अगदीच सर, मगाशी बोलता बोलता तुम्ही म्हणालात की तुम्हाला स्टोरी लाईन सांगितली, मुलासाठी काहीही करू शकतो, त्याच्या प्राणासाठी काहीही करू शकतो असे बाबा. आणि या मालिकेत अनेकदा अद्वैत आणि शेखर या बापलेकाचा बॉन्ड आम्ही बघतच असतो, पण खऱ्या आयुष्यात तुम्हालाही एक मुलगा आहे, तो ही मालिका बघतो का? किंवा जे काही त्यांनी तुमचा आतापर्यंत अभिनय किंवा काम पाहिलं असेल तेव्हा त्याच्याकडून कशा रिॲक्शन्स असतात?
त्याला आवडतं बेसिकली काय, त्याला बघा TV बघायला आवडतो आम्ही, कारण तो आता शिकतोय, त्यामुळे आम्ही शक्यतो मुलांना TV आणि मोबाईलपासून थोडं लांबच ठेवलं आहे. आणि त्याला सांगितलं की तुला या क्षेत्रात यायचं असेल तर आधी शिक, पूर्ण शिक्षण पूर्ण कर आणि त्याशिवाय आधी येऊ नकोस. त्यामुळे त्याला आम्ही काय करतो किंवा आमच्या चर्चा काय करतात त्या तो ऐकत असतो. आम्ही काय ऑब्झर्वेशन करत असतो किंवा काय बघत असतो, कुठल्या पद्धतीच्या गोष्टी बघत असतो, ह्याही तो ऑब्झर्व करत असतो. त्यामुळे त्याचं बघणं चालू असतं. तो तसं कमेंट काही करत नाही. त्याला आवडतं काम, नक्कीच आवडतं. आणि त्याला माहिती आहे की शाळेत जेव्हा आम्ही जातो किंवा त्याची बाकीची मुलं म्हणतात अरे आई इंद्राणी आली, अरे शेखर आला, मग फोटो काढणं होतं. त्यामुळे तुला असं थोडंसं असं म्हणतो की तुम्ही तिकडे उभे राहा, मला जवळ नको, मला तुमचे फोटो काढा, मग मी आपल्या इकडे अडकून उभा असतो. त्यामुळे त्याला ते आवडतं, पण ते थोडंसं तो वेगळ्या विश्वास असल्यामुळे त्याला आम्ही तसं लांब ठेवलं याच्यापासून.
अगदीच सर, पण जसं की या मालिकेत शेखरचं पात्र किंवा शेखरच्या पात्राला अनेक शेड्स आहेत, तर तुम्हाला शेखर म्हणून आता 500 भाग पूर्ण झालेत, या प्रवासामध्ये शेखरच्या पात्राने तुम्हाला काय दिलं किंवा शेखरकडून तुम्हाला एखादी गोष्ट घ्यायची असेल तर कोणती गोष्ट घ्याल?
शेखरकडनं जवळजवळ सगळंच घेणार काय, म्हणजे खरं तर मला शेखरसारखं राहुल मेहेंदळेला व्हायला आवडेल किंवा काही गोष्टी राहुल मेहेंदळेच्या शेखरमध्ये आहेत, पण शेखरमध्ये खूप गोष्टी आहेत.
आणि ते त्या जर मी पूर्णतः आत्मसात केलं ना, तर काहीतरी माझं वेगळंच मी होईन असं मला नक्कीच वाटतं.
अगदीच sir, thank you so much. तुमच्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. 500 भागांचा टप्पा पूर्ण केलाय, अजून असेच मनोरंजन करत राहा प्रेक्षकांचं. फक्त जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना हेच सांगेन की तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. तुम्हाला ही मालिका आवडते, तुम्हाला बघायला आवडते, अशीच मालिका पुढे रंजक रंजक होत जाणार आहे. कारण ही मी म्हटलं जसं अद्भुत जॉनरमधली ही मालिका, अद्भुत रसातली ही मालिका आहे. त्यामुळे अद्भुत गोष्टींना कधीच एंड नसतो आणि तुमचा कधीही हिरेमोड होणार नाही. तुमचा कधी असं वाटणार नाही की अरे काय बघतोय आपण. त्यामुळे आम्हाला असं अद्भुत अद्भुत आमची गोष्ट पुढे पुढे जात राहणार आहे आणि तुम्हाला बघायला नक्की आवडेल. नक्की आमची मालिका बघत राहा. आत्तापर्यंत जे प्रेम दिलं त्याकरता धन्यवाद. Thank you very much.
Thank you so much sir आणि ऑल the best.
तुम्हालाही.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.